तात्या नमस्कार. काय नाव म्हणले बरं आपलं?
गंगाराम हिवाळे.
गंगाराम हिवाळे, गाव?
मांगजळगाव.
मांगदेवळगावचे आपण. आणि आज काय गाय आणली विक्रीला?
हा, गाय.
तर ही हेडी गाय?
हा.
म्हणजे गिर गाय?
गिर गाय.
हा, गिर गाय तात्याच्या हातामध्ये आहे. अतिशय मला वाटतं जांजाला आली का बरं?
हा, जाण झाला.
किती दिवसावर आहे आता?
येईन ते 2-3 रोज.
2-3 दिवस अजून आहे का नाही?
हा.
2-3 दिवसात जांजाली येईल. अर्धी असन का?
हा, धरून चला.
अर्धी धरून चला, समजा 5-6 झोपे झालेले आहे.
हा.
अजून 4-5 झोपे होते ना तिचे.
हा.
दुधाला कसं काय असन?
दुधाला चांगली 4-4.
टायमाला 4 लिटर देईन का? आणि काही खोडगीर तर काय नसणार?
नाही, नाही, तिला काय खोड आहे का तिला?
गिर गाय म्हणल्यावर गावरान गाय. हो हो हो. तर ही टायमाला 4 लिटर दूध देणारी गिर गाय आहे आणि अतिशय गरीब आहे नाही?
हा, गरीब बोल तात्याला बोल.
एकदम गरीब. हा.
तात्या या पुढून. तात्या इकडून या ना.
अगदी लेकरांना धरा, लहान लेकरांना बाई माणसांना दूध काढलं तरी काही अडचण नाही नाही?
हा, बरोबर आहे.
आहे की नाही?
हो.
काय सांगितली बरं आता किंमत?
असं सांगितलं 60,000, आता 55,000 लावा.
नाही, थोड्या वेळानं काय सांगसान?
मग कशाला सांगायचं, येऊ घरला.
<laughs> हा ना, मला वाटलं कसं आता लोक 55 60 सांगितली, आता 55, अजून थोड्या वेळानं काही कमी जास्त म्हणलं मग.
मग घरला घेऊन जाऊ.
बरं, काय राहील तात्या फायनल फायनल किंमत काय राहील बरं?
50ला देऊन टाकू.
50ला. हो, म्हणजे माणूस म्हणून दाखवायचा का बैलातला दाखवायचा? हा, व्यापारी, <laughs> होलसेल व्यापारी म्हणून दाखवायचा. तर या गिर गाईचा तात्या जर पलीकडून व्हावं, तिला तोंड इकडे करा तिचं. बस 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 बस. तर मग काय 50,000 रुपये फायनल का?
हा.
का पाच एक कमी होतील त्यात?
नाही, नाही, आता नाही.
45 नाही का?
नाही रे.
तर अशी ही गीर गाय या ठिकाणी 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आपल्याला कशी वाटते कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर नवोदयच्या हॉस्टेलची प्रतीक्षा असेल, हॉस्टेल आपल्याला लागत असेल, तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांसाठी आपण राजूर गणपती या ठिकाणी हॉस्टेल चालवतो. जर आपल्याला हॉस्टेलची गरज वाटत असेल, विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल, तर आपण 9405747074 या नंबरवर संपर्क साधून आपले तिसरी, चौथी, पाचवीचे विद्यार्थी हॉस्टेलला टाकू शकता. पुढचा व्हिडिओ या दावणीचा आपल्याला जर पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि या दावणीचा पूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद.